मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील कथित 7 आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केल्यानंतर या प्रकरणातील आरोपींची सुरुवातीपासूनच पाठराखण करणाऱ्या नेत्यांकडून आनंद व्यक्त केला जातोय. महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेनं हे प्रकरण समोर आल्यापासूनच साध्वी प्रज्ञासिंह यांच्यासह इतर कथित आरोपींना विनाकारण या प्रकरणामध्ये गोतवल्याचा आरोप केला होता. न्यायालयानं आज आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक पोस्ट केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आनंद व्यक्त केलाय. दहशत हा भगवा कधीच नव्हता, आताही नाही आणि भविष्यातही असणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सत्य कधीच पराजित होत नसल्याचं म्हटलंय. न्यायालयाच्या निर्णयावर एकनाथ शिंदे म्हणाले की 17 वर्षांच्या दीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील 7 कथित आरोपींची विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायाला उशीर झाला हे खरंय, पण सत्य कधीही पराभूत होत नसतं, आज ते पुन्हा एकदा सिद्ध झालंय, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.